केंद्र सरकारने कांद्यावरील निर्यात मूल्य हटवले आहेत. तसेच निर्यात शुल्क चाळीस टक्क्यांवरून वीस टक्के करण्याचा निर्णय दोन दिवसांपूर्वी घेतला. केंद्र सरकारच्या या निर्णयाचे शेतकरी आणि कांदा व्यापाऱ्यांकडून स्वागत करण्यात आले. परंतु निर्यात मूल्य रद्द झाल्यानंतर देखील कांदा व्यापारी आणि निर्यातदारांचे हाल होत आहेत. सीमेवर लाखो टन कांदा पडून आहे. मुंबई पोर्टवर तीनशे कंटेनर अडकले आहे. नाशिक जिल्ह्यात निर्यातीसाठी जाणारे कांद्याचे ट्रक थांबले आहेत. तांत्रिक कारणांमुळे ही समस्या निर्माण झाली आहे. कांद्यासंदर्भात निर्णय झाल्यानंतर हा निर्णय सिस्टीम अपडेट झाला नाही. त्यामुळे निर्यात संदर्भातील निर्णय होऊन लाखो टन कांदा बॉर्डरवर अडकला आहे. कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द करण्याचा निर्णय वाणिज्य मंत्रालयाने घेतला होता. त्यानंतर अर्थ मंत्रालयाने चाळीस टक्के असलेले निर्यात शुल्क वीस टक्के केले. चौदा सप्टेंबर रोजी घेतलेल्या या निर्णयाची अंमलबजावणी त्वरित करण्यात आली. त्यामुळे कांदा निर्यातीसाठी जाऊ लागला. परंतु बांगलादेश सीमेवर कांद्याचे शंभर ट्रक अडकले आहेत. तसेच मुंबई पोर्टवर तीनशे कंटेनर अडकून पडले आहेत. नाशिकच्या जनोरीमध्ये देखील निर्यातीसाठी जाणाऱ्या सत्तर ते ऐंशी गाड्या थांबल्या आहेत. कांद्याच्या निर्यातीसंदर्भातील निर्णय सिस्टीम अपडेट झाला नाही. यामुळे कस्टम विभागाचे कागदपत्रे तयार करण्यास अडचण येत असल्याने कांदा तसाच पडून आहे.